गुड मॉर्निंग सर्वांना. आज मस्त असे सांडग्याची रेसिपी बघणार आहे आणि रेसिपी आज खूप छान पद्धतीनं तुम्हाला आज वेगळ्या पद्धतीनं ट्राय केली आणि सांडगेसुद्धा खूप मस्त टेस्टी आणि खमंग झाले, त्यामुळे व्हिडिओ आजचा स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि आज ना एक स्वामींचं वचन ऐकलं होतं, तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर ते वचन असं होतं किंवा वाक्य असं होतं की जेव्हा मनुष्याला म्हणजे माणसाला आपल्याला राग येतो ना, तर ओरडण्यासाठी आहे ना माणसाला जास्तीची ताकद लागत नाही, पण तो आलेला राग आहे ना तो शांत करण्यासाठी मात्र आपल्याला भयंकर ताक ताकद आहे ना एकवटावी लागते, तेव्हा त्या रागावरती आपण कंट्रोल ठेवू शकतो. परंतु प्रत्येक वेळेस रागावर कंट्रोल हा ठेवलाच पाहिजे. एकदा का आपल्याला रागावरती कंट्रोल करता आला की कोणतीही सिच्युएशन आयुष्यामध्ये आपण येऊ द्या, आपल्या चढउतार येऊ द्या, आपण सहजासहजी ते हँडल करू शकतो. तर गुड मॉर्निंग परत एकदा. आणि मस्त अशी इथं बघा देवपूजा करून झालेली आहे माझी. आणि म्हटलं चला नेहमीप्रमाणे आपली देवपूजा तर आपल्या फॅमिलीला दाखवलीच पाहिजे. इथं मस्त अशी सकाळ सकाळ पूजा केली ना तर जास्वंदाची फुलं आहेत ना ती उमललेली नसतात आणि बऱ्याच वेळेस मी हे उमलल्यानंतर सुद्धा तुम्हाला मंदिर दाखवत असते. आज ना मस्त असं पिवळ्या जास्वंदीला आपल्याला छान फुल आलतं, ते सुद्धा इथं आणून ठेवून घेतलं होतं. आणि श्रीकृष्णांना मस्त असं तुळशीपत्र ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत एक तुळशीपत्र श्रीकृष्णांना ठेवलं. तसेच विठ्ठलांनाही प्रिय आहे तुळशी, म्हणून तिथंही त्यांचं नामस्मरण करत मस्त असं तुळशीपत्र ठेवलं. आणि बघा आता उन्हाळ्याचा सीझन चालू झाला आणि पावसाळा हळूहळू जवळ येऊ लागला की वेली मोगरा मोगरा या झाडांना ना भरपूर फुलं येत असतात, तर तीच फुलं इथं अर्पण केली आहेत. त्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं सगळ्यात महत्त्वाचं काम ते म्हणजे सांडगे करण्याचं. आणि त्याच्यासाठी हे जे डब्यात तुम्हाला दिसतंय ना पीठ, तर एक किलो मटकीची डाळ घेतली आहे आणि त्याच्यासाठी अडीचशे ग्रॅम मुगाची डाळ घेतली आहे. आणि मिक्सरला ना छोटं भांडं असतं की नाही, त्याच्यामध्ये पहिलंच बटन असतं, त्याच्यावरती ही डाळ सगळी मी वाटून घेतलेली आहे. दुसरं तिसरं बटन अजिबात फिरवायचं नाही ना, ते एकदम पीठ पीठ होतं. पहिल्याच बटनवरती ज्यावेळेस आपण हे फिरवतो ना त्यावेळेस बारीक रवा असतो ना त्या पद्धतीनं ह्या दोन्ही डाळी वाटून होतात. आणि या डाळी वाटत असताना ना सेपरेट सेपरेटच वाटून घ्यायच्या आहेत. डाळी मस्त अशा वाटून घेतल्या, म्हणजे रात्रीच ही तयारी मी करून ठेवली होती. आणि आता बघा सांडगे बनवत असताना देशी लसूण शक्यतो वापरायचा. मी साधारणतः दोन मूठ एक किलो साधारणतः माझं सगळं मटकीच्या डाळ आणि मूग डाळ मिळून एक किलो पीठ झाले, तर त्याच्यासाठी ना चांगल्या आपल्या हाताच्या दोन मीठ मूठ आहे ना देशी लसूण घेतलाय. आणि चांगली दोन मूठ इथं कोथिंबीर घेतली हिरवीगार ताजी. त्यानंतर पोहे खाण्याचा एक चमचा इतकं जिरं मी त्याच्यामध्ये ॲड करून घेतलंय. जिरं थोडंसं जास्त वापरायचं म्हणजे सांडग्याची भाजी आपली छान लागते. त्यानंतर हा मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा आहे ना अगदी म्हणजे दोन चिमट इतका ओवा मी टाकून घेतलाय आणि ह्याची मस्त असं वाटण करून घेणार आहे. आणि इथं ताटामध्ये बघा जे कणिक मळण्याचं ताट असतं ना त्याच्यामध्ये हे सगळं बारीक केलेलं साहित्य मी काढून घेतलंय.
इतकी छान बारीक अशी त्याची सगळी पेस्ट बनवून घेतली. इथं घरगुती लाल चटणी आहे ना तो मसाल्याच्या डब्यातला एक चमचा घेतली आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घेऊ शकता. त्यानंतर एक किलो पिठासाठी साधारणतः पोहे खाण्याचे दीड चमचे मीठ घेतले आणि इथं हळद घेतली आहे मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा आणि आत्ता बघताय ते आहे हिंग. तर साधारणतः तीन चिमूट म्हणजे आपल्या अंगठा आणि बोट याच्या तीन चिमूट एवढा हिंग घेतलाय. तुम्ही जर सांडगे बनवत असताना हिंग वापरत नसाल ना तर एकदा तुम्ही हिंग वापरून सांडगे बनवून बघा, खूप मस्त होतात. आणि एक किलो पीठ आहे माझं सगळं म्हणजे जे बनवलेलं आहे ते. तर इथं मी हे सगळं जे साहित्य घेतलं होतं ना त्याच्यामध्ये आता एक ग्लास पाणी ओतले. पाणी अंदाजाने होता, एक किलो पिठासाठी आणखीन आपल्याला पाणी लागणार आहे. परंतु ना प अगोदर मी सांडगे बनवताना कसे बनवायचे तर पिठात या गोष्टी सगळ्या मिक्स करायचे आणि नंतर पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून थोडं थोडं पीठ मळून घ्यायचे. परंतु ही एक पद्धत मी वापरली, ह्यानं इतके मस्त टेस्टला सांडगे होतात, मी तुम्हाला काय शब्दात सांगू. तर आता बघा एक ग्लास पाणी ओतलं आणि हे सगळं साहित्य मी एकजीव करून घेतलेलं आहे. सगळं साहित्य एकजीव केलं की मग आपल्याला जे काही आपलं एक किलो अर्धा किलो पीठ काय असेल ना ते सगळं ह्याच्यामध्ये ना टाकून घ्यायचे आणि मळून घ्यायचे व्यवस्थित. आणि हे पीठ मळत असताना आपल्याला सांडग्याचं घट्टच मळावं लागतं. मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांडग्यांना आळी जाळी लागू नये म्हणून मी टिक ट्रिप सांगितलेत. त्याच्यातली पहिली ट्रिक हीच होती की सांडगेचं पीठ आहे ना ते घट्ट मळायचं आणि सांडगे ज्यावेळेस घालतो ना त्यावेळेस जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आणि वाळवताना पण चांगले खडखडीत वाळवून घ्यायचं, म्हणजे आपल्या सांडग्यांना ना वर्षभर जाळी आळी बिलकुल लागत नाही. तर आता बघा जे काही मी दळून घेतलेलं मिक्सरला दळून घेतलेलं पीठ होतं ना ते इथं सगळ्या पाण्यात टाकून घेतले आणि आता याचा घट्ट असा गोळा ना मळून घेणार आहे. तर गोळा मळून झाल्यानंतर मस्त असं सुती कापड घेतले, ते कापड ओलं केले आणि या पिठावरती साधारणतः दोन तासासाठी झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत माझा जो सगळा घरातला स्वयंपाक आहे ना तो आवरून घेणार आहे. जर तुम्हाला सांडगे घालायचे असतील ना तर स्वयंपाकाच्या अगोदर हे तयारी करून घ्यायची, म्हणजे दोन तास मस्त असं आपलं या डाळीचं जे रवाळ रवाळ पीठ आहे ना ते मस्त भिजलं जातं आणि दोन तासानंतर आपले सांडगेसुद्धा छान पद्धतीनं आपल्याला घालता येतात. तर आता मस्त बाहेर आली आहे. इथं खॉटवरती ना एक का कागद प्लास्टिकचा हातरलाय जो की मी कुरडई पापड्यांसाठीच आणलेला आहे आणि त्याच्यावरती आता छोटे छोटे सांडगे थोडंसं हाताला पाणी लावून घालून घेते. जास्त पाणी म्हणजे लावायचं नाही हाताला, घट्टच पीठ राहून द्यायचं. आणि इथं आता सांडगे घालून घेतेय मी. या वर्षीचा उन्हाळा जो आहे तो भयंकर आहे. माझे सांडगेसुद्धा अगदी दोन दिवसात खडखडीत वाळले, तरीसुद्धा मी यांना तिसरंसुद्धा ऊन दिलं, जेणेकरून त्यांना वर्षभर कोणतीही कीड वगैरे वगैरे लागू नये. कारण सांडगे घालण्यासारखा आठ तास, कुरडई घालण्यासारखा आठ तास इतर कुठल्याही वाळवणाच्या पदार्थांना लागत नाही. सांडगे घालताना अक्षरशः हाताची बोटं आणि मनगट आहे ना ते दुखून येतं. तरी तर मी छोटे छोटे असे सांडगे आहे ना पाच बोटाच्या मदतीनं सोडून घेत आहे. सांडगे मळतानाची जी ट्रिक तुम्हाला आज मी दाखवली आहे ना ती तुम्ही नक्की सांडगे इथून पुढे बनवताना वा वापरून बघा, खूप मस्त होता. आणि झालेत आता माझे मस्त असे सांडगे घालून.
इतकी दमली ना मी सांडगे घालून घालून, हात दुखून आला अक्षरशः. मागच्या वर्षीचा तुम्हाला जर व्हिडिओ बघितला असेल ना, ही मनगट दुखायला लागलं हाताचं. कृष्णाने भरपूर सारे सांडगे करून म्हणजे करायला मदत केली ती, त्यामुळे इतका मला एकटीला ताण पडला नव्हता. पण आज दिदीने उगं घालायची म्हणून मुठभर पिठाचे घातले असतील, थोडं पीठ राहिले, पण माझा स्टॅमिना संपलेला आहे सांडगे करायचा. आता कृष्णा आल्यावर करायला लावणार आहे आणि हिनं का करू लागली नाही हे पण सांगते. आता किती वाजलेत? हां, बाराला वीस मिनटं कमी आहेत. तर हिचं बघा चालू होतं पाव, चालू होतं पावभाजीचा बेत. हे बघा इकडं, अरे दामानी. तर पावभाजी कुठे आहे? भाजी कुठे आहे?
इथं.
दाखवते तुम्हाला. तिचं आज पावभाजी करायचं चाललं होतं, आता खायचं नुसतं वजन वाढवायचंय बघा. नाही वजन वाढू देत पण मी दाखवते भाजी तुम्हाला. पाव आणून दिले तर ता होनी, आणि ह्या मॅडम करत होत्या मस्त असं पावभाजी, त्यामुळे मला करू लागली नाही ती, थोडीच करू लागली सांडगे. आता घेते पावभाजी खाऊन राहिली सांडगे, बघू परत कवा करायचं तेव्हा.